विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण संख्या आणि संख्या पद्धती हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत इयत्ता आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची आवश्यकता आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे? चार, दोन व पाच यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्याची बेरीज किती? पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला? चार, दोन आणि पाच प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज. आता ह्याची ट्रिक आहे, ह्याच्या सहा संख्या तयार होतात. कोणत्या? चारशे पंचवीस, चारशे बावन्न, दोनशे चोपन्न, दोनशे पंचेचाळीस, त्याच्यानंतर पाचशे बेचाळीस आणि पाचशे चोवीस अशा ह्या सहा संख्या तयार होतात. पाच आणि दोन सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा आणि चार वीस आणि दोन बावीस, बावीसला दोन हातचे दोन, दोन आणि दोन चार आणि चार आठ आणि चार बारा, बारा आणि दहा बावीस, बावीस आणि दोन चोवीस, चोवीसला चार हातचे दोन, दहा आणि हातचे दोन बारा आणि दोन चौदा आणि दोन सोळा आणि चार वीस आणि चार चोवीस, काय ते बेरीज दोन हजार चारशे बेचाळीस. पण पण आता एवढ्या संख्या लिहायच्या, त्याची बेरीज करायची, त्यापेक्षा ट्रिक काय आहे? बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची बेरीज चार अधिक दोन अधिक पाच गुणिले दोनशे बावीस वापरायचं. जर शून्य नसेल तर, शून्य असेल दिलेल्या अंकात, याच्यात जर शून्य असेल तर इथं दोनशे अकरा येते. हे काय होईल? सहा आणि पाच अकरा, अकरा गुणिले दोनशे बावीस, बेरीज किती आली? अकरा गुणिले दोनशे बावीस, अकरा दोन्ही बावीसला दोन हातचे दोन, अकरा दोन्ही बावीस आणि दोन चोवीसला चार हातचे दोन, अकरा दोन्ही बावीस आणि दोन चोवीस. मग बेरीज किती आली? दोन हजार चारशे बेचाळीस हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? दोन हजार चारशे बेचाळीस. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चाट मी वाचन करणार नाही, शाळेची वेळ बदललेली आहे, त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? नऊ कॉमा दोन व शून्य या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती? आता पहा, तसाच आहे, या ठिकाणी शून्य आलंय. नऊशे वीस अधिक नऊशे दोन अधिक दोनशे नव्वद अधिक दोनशे नऊ. बेरीज करा, नऊ दोन अकरा, हातच्याला एक, दहा दोन बाराला दोन, हातच्याला एक, नऊ नऊ अठरा, अठरा दोन वीस, दोन बावीस आणि एक तेवीस, दोन हजार तीनशे एकवीस बेरीज इथे आहे. हे थोडं काय आपण हे केले, हे जे पेपर आहेत ना हे पांढरे आहेत, आपण प्रिंट करून आणले ना, त्याच्यामुळं हे थोडंसं ब्लर होऊ लागलंय. आता ह्याची ट्रिक काय आहे? बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची बेरीज नऊ अधिक दोन अधिक शून्य गुणिले दिलेल्या अंकात शून्य आलाय म्हणून इथं दोनशे अकरा वापरायचं. नऊ दोन अकरा, अकरा आणि शून्य अकरा, अकरा गुणिले दोनशे अकरा, अकरा एका अकराला एक, हातचे किती आले एक, अकरा एका अकरा आणि एक बाराला दोन, हातचा किती आला एक, अकरा दोन्ही बावीस आणि एक तेवीस, दोन हजार तीनशे एकवीस उत्तर येईल. उत्तर काय असेल? दोन हजार तीनशे एकवीस आलं. ही ट्रिक आहे ह्याची, दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले दोनशे अकरा, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? काही मुलं डबल म्हणजे उशिरा जॉईन झालेत त्यांच्यामुळं हे रिव्हिजन आहे. पहा, दोन तीन चार व पाच हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी संख्यांची बेरीज किती? पहा, वर तीन अंकी होती, इथं चार अंकी आहे. मग याच्यापासून आपल्याला किती किती संख्या तयार होतात? चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, चार त्रिकम बारा, बारा दुनी चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस संख्या तयार होतात. माझा चोवीस संख्या लिहून त्याची बेरीज करत बसायची का? नाही. मग काय करायचं माहित आहे का? बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची बेरीज दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. चार अंकी असल्यामुळं सहा हजार सहाशे सहासष्ट घेतलं. बेरीज करा, दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा आणि हे चार चौदा, चौदा गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट, चौदी सक्की चौऱ्याऐंशीला चार, हातचे आठ, चौदी सक्की चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि आठ ब्याण्णवला दोन, हातचे नऊ, चौदी सक्की चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि नऊ किती होतात? त्र्याण्णव होतात. हातचे नऊ, चौदी सक्की चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि नऊ त्र्याण्णव, त्र्याण्णव हजार तीनशे चोवीस.
उत्तर काय येईल? त्र्याण्णव हजार तीनशे चोवीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्यानंतरचा प्रश्न, चार कॉमा सहा कॉमा सात व शून्य हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी संख्यांची बेरीज किती? आता दिलेल्या अंकामध्ये शून्य आलाय, चार अंक आहे, मागं आपण तीन अंकाचं केलं तर तसंच दिलेल्या अंकाची बेरीज चार अधिक सहा अधिक सात अधिक शून्य गुणिले सहा हजार चारशे चौवेचाळीस, सहा हजार चारशे चौवेचाळीस, कारण शून्य आल्यामुळं इथं बदलला हे आकडा. दहा सात सतरा आणि शून्य सतरा गुणिले सहा हजार चारशे चौवेचाळीस, सतरा चौक अडुसष्टला आठ हातचे सहा, सतरा चौक अडुसष्ट, अडुसष्ट आणि सहा चौऱ्याहत्तरला चार हातचे सात, सतरा चौक अडुसष्ट, अडुसष्ट आणि सात पंच्याहत्तरला पाच हातचे सात, सतरा पंचे सात, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सख एकशे दोन, एकशे दोन आणि हातचे किती आले तर सात, एकशे नऊ, एक लाख नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस बेरीज इथे. किती इथे बेरीज? एक लाख नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस हे उत्तर येईल. एक लाख नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न का आहे? पाच अंकी जास्तीत जास्त एकूण किती संख्या येतात? पाच अंकी एकूण संख्या आपल्याला माहिती आहे. काय करायचं? पाठ करायचं नाही. हे एकूण संख्या विचारलं की नऊ लिहायचं. चला हे नऊ लिहिलं. आता काय करायचं? किती अंकी विचारले? पाच अंकी. पाच अंकापैकी एक अंक लिहिलाय नऊ, राहिलेले अंक शून्य देऊन टाका हे चार, म्हणजे पाच अंकी एकूण संख्या किती येतात? नव्वद हजार येतात. किती? नव्वद हजार येतात एकूण संख्या. आलं का लक्षात? पाच अंकी एकूण संख्या नव्वद हजार आहेत. बलकी वेदिका दिसतंय, उग नकऱ्या करू नको, बघ इकडं. न दिसायला काय झालंय? सर्वांना दिसतंय, तुलाच का नाही दिसत? तुला अभ्यास करा वाटना बा, उग चर्चा करतेस तू, दे लक्ष समोर. पुढचा प्रश्न काय? यक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे. पा ही यक्स की कशी आहे? सतराने भाग जाणारी विषम संख्या आहे.
सतरानं भाग जाणारी विषम संख्या आहे, तर सतराने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढील दुसरी विषम संख्या कोणती? एक्सच्या पुढील दुसरी विषम संख्या कोणती? आता इथं पहा, आपल्याला माहिती आहे हे सम अधिक सम बरोबर सम, मग या विषम अधिक विषम बरोबर सुद्धा समच येते. हे सात अधिक नऊ जर केलं दोन्ही विषम संख्या तर सोळा. मग एक्स कशी आहे ही? सतराने निशेष भाग जाणारी, म्हणजे सतरानं भाग जाणारी म्हणजे सतराच्या पाड्यातली संख्या आहे, ती कशी आहे? विषम आहे, बरोबर आहे. तर सतराने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढील दुसरी विषम संख्या. आता सतराच्या पुढील दुसरी विषम संख्या म्हणलं तर आपल्याला काय करावं लागेल? ही विषमच आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला समसंख्या मिसळावं लागेल तवा विषम, म्हणजे एक्स अधिक चौतीस हे दुसरी विषम संख्या येईल. पहा, समजा पहिली सतराने भाग जाणारी विषम संख्या आपण सतराच घेतली, तर ह्याच्यानंतरची सतरा दुनी चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, मग नंतरची विषम कोणती येईल? एकावन्न. म्हणजे ही एक्स अधिक ह्या सतरामध्ये जर आपण चौतीस मिसळलं तरच एकावन्न येते ना. सात आणि चार अकरा, हातच्याला एक चार आणि एक पाच. आलं का लक्षात? एक्स अधिक एक्स चौतीस नाही, एक्स अधिक चौतीस येते, एक्स अधिक चौतीस त्याच्या पुढची दुसरी विषम संख्या. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? तीन एक्स अधिक तीन, तीन एक्स अधिक तीन ही एक काय आहे? विषम संख्या आहे. त्या पुढील क्रमाने येणारी तिसरी समसंख्या कोणती? आता विषम मध्ये जर तुम्ही विषम मिसळलं तर तुम्हाला काय मिळणार आहे? तिथं सम मिळणार आहे. आपण आत्ताच पाहिलं विषम अधिक विषम बरोबर काय येणार आहे? सम. बरं जाऊ द्या, आपण काय करू आता? दिलेली संख्या तीन एक्स अधिक तीन पुढील म्हणले म्हणून अधिक कितवी? तिसरी गुणिले दिले विषम विचारले सम गुणिले दोन वजा एक, म्हणजे हे तीन एक्स अधिक तीन अधिक तीन दोन्ही सहा वजा एक, तीन एक्स अधिक तीन अधिक पाच, ह्या दोघांची बेरीज करा, तीन एक्स अधिक आठ येतं इथं, तीन एक्स अधिक आठ. त्याच्या पुढील क्रमाने येणारी तिसरी समसंख्या कोणती?
तीन एक्स अधिक आठ आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. एक्स ही तेवीसने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे. तेवीसने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर तेवीसने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? पहा या ठिकाणी आपल्याला काय लाईट गेलेली आहे. एक्स ही काय आहे? तेवीसनं निशेष भाग जाणारी सम संख्या आहे. मग आपण काय करू, समजा एक्स म्हणजेच तेवीस समजू आपण, बरोबर आहे. ही विषम आहे, ही बी विषम आहे, बरोबर आहे. तर तेवीसने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढील दुसरी समसंख्या, आता ही तेवीस, तेवीस दुनी शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव. आता सम म्हणतंय, ही पहिली सम आहे शेहेचाळीस आणि दुसरी सम काय आहे ब्याण्णव, बरोबर आहे. मग आता ह्या ब्याण्णव मधून तेवीस वजा करा, किती येते? एकोणसत्तर येते. मग उत्तर काय येते? एक्स अधिक एकोणसत्तर. उत्तर काय येते? एक्स अधिक एकोणसत्तर हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पी ही विषम संख्या असल्यास क्रमाने येणारी समोरील विषम संख्या कोणती? पी काय म्हणते? विषम संख्या आहे म्हणते, आणि दोन विषम संख्येत दोनचा दोन क्रमवार सम किंवा विषम संख्येत दोनचा फरक असतो. कितीचा फरक असतो? दोनचा. मग ही पी विषम संख्या आहे, त्याच्या समोरील क्रमाने येणारे म्हणजे पी अधिक दोन. विषम विषम विचारले, पी अधिक दोन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लाईट गेलेली आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? चार लक्ष त्रेसष्ट हजार चार लक्ष त्रेसष्ट हजार दोनशे शहाऐंशी या संख्येतील डावीकडील सहाची, हे उजवी बाजू आहे, डावीकडील सहा ह्याला काय म्हणले त्यानं? ची म्हणले. किंमत उजवीकडील सहाच्या, हे उजवीकडील सहा च्या ह्याला म्हणलेलं आहे च्या आणि ची इथं आहे, डावीकडील सहाची हे ची स्थानिक किंमत किती पट आहे? पट बरोबर ची भागिले च्या. चीची किंमत किती आहे?
ही एकक दशक शतक हजार दहा हजार साठ हजार. चारची सहा, हे सहा एक सहा, सहा एक सहा म्हणजे दहा हजार पट आहे. हे किती पट आहे? दहा हजार पट हे उत्तर येते. चला, दिसतंय का व्यवस्थित तुम्हाला? दिसत आहे का? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? नऊ लक्ष बत्तीस हजार पाचशे बत्तीस या संख्येतील उजवीकडील दोनची स्थानिक किंमत ही डावीकडील दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? ची आणि हो का हे च्या. काय म्हणतंय? नऊ लक्ष बत्तीस हजार पाचशे बत्तीस या संख्येतील उजवीकडील उजवीकडील दोन हो का हे, ह्याला ची म्हणले आणि डावीकडील दोन ह्याला च्या म्हणले. ह्याची पट विचारले, पट बरोबर ची भागिले च्या. ह्याच्यात ची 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 कुणाला म्हणले? ह्याला. ह्याची स्थानिक किंमत किती आहे? दोन भागिले च्या कुणाला म्हणले? ह्याची. ह्याची स्थानिक किंमत किती आहे? हे दोनच्या पुढे तीन आकडे आहेत म्हणून तीन शून्य द्या. बे एक बे, बे एक बे, तीन शून्य एक छेद हजार. पट किती आहे? एक छेद हजार. चला, या ठिकाणी दिसत नाही, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईट आलेली आहे, थांबा, लाईट गेली बी, येऊन गेली लाईट. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.